तिकडे तू मागे जा थोडंसं, तू मागे जा, दिसत नाही त्याला. आडवं तिडवं जा बाजूला. ए भूमिका, तिकडे जा बेटा तुम्ही, दिसते त्या लेकरांना. बघा, माझं तोंड बघितलं का तुम्ही? तिकडे बोललो त्याला बघू दे. माझं तोंड दिसतंय का तुम्हाला? दिसते का? आता मी काय करतो बघा, काय केलं मी? आ केलं का नाही? आता मी आ नुसतंच आ केलं. आता मी आवाज काढू का? आ आ आ. काय आवाज केला? आ केला का नाही? हा, म्हणजे हे आ करताना ज्यावेळेस आवाज येतो तो आवाज हा लिहिताना मात्र एक दांडी काढून लिहिला जातो. दप्तर कुठं तुमचं? आता बघा इकडं, हे काय मुलांनो? क. आता पहिली पायरी लक्षात ठेवा, हे क आहे. मला क मध्ये थोडस आ मिसळून म्हणायचे. क आ म्हणायचं का? नाही. का म्हणायचं? दोन्ही एकदाच म्हणायचं. आता का म्हणण्यापेक्षा मी काय केलं? का. काय केलं? का. आलं लक्षात तुझ्या? आलं का? का का झालं का? आता मला सांगा, हे काय आहे रे? ख. ह्याला काना देऊ का? खा झालं. ज्या मुलांना येत नाही त्यांच्यासाठी आहे. बऱ्याचशा मुलांचा विसर पडलाय, आता विसरायचं नाही. पहिल्यांदा मी काय करतो, एक सोपा शब्द आपण नेहमी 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 मरेपर्यंत पिढ्यान पिढ्या म्हणत आलेला शब्द आहे, तो म्हणायचा आपण. हे काय मुलांनो? अ. आता ह्याला आ करतो मी, करू का? आ आ. त्याच्यानंतर मी इथे ई लिहितो. आता आई झाले ते, आता झालं आई. हे काय झालं? आई. चला, पहिल्यांदा दोन अक्षरी शब्द लिहायचं. आड आड
इथं लिहू.
आ ड
सर लिहूनच गेले.
आ ड. कोणत्या कोणत्या मुलांना येत नाही सांग त्यांना. लिहिलं गेले म्हणायचं नाही, सांगायचं त्याला. आ लिहिपर्यंत पुन्हा ड लिहि. कशाला उभा केलं तुम्हाला?
हो, कशाला काढायस? हो हो.
आ ड लिहिलं का? कुणा चुकलं रे? कुणा चुकलं सांग समजावून. ज्यांचं चुकलं त्याला समजावून सांगायचं.
ड काढ, ड ड.
ज्यांचं चुकलंय त्यांना समजावून सांगायचं. आ ड. ज्या तिला येतं बेटा, ऋतुजा, त्यांना येत आहे. तुम्ही काय कर पलीकडे.
हो.
आलं का सगळं? हां.
ड काढ, ड पाच.
आ ड लिहिलं का?
ड ड पाच.
पुन्हा शब्द लिहा. आळ आळ आळ. तोंडानं न म्हणता जर लिहिलं तर लय बरं होतंय. रवीना, तुला आलं का? आळ. राधिका, त्याचं मोठं आलं का? हा, आपल्या जवळच्या मैत्रिणीचं, मित्राचं, सहकार्याचं बघायचं. आळ लिहिलं का? लिहा पुढचा शब्द. आस. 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 लिहिलं का? लिहिलं आस. चला, आता आपल्याला दोन अक्षरी शब्द झाले. आस लिहिलं. आता सुरू करायचं क पासून. दोन त्याला काय करायचं? थांबवायला आहे की ते थांबवायचं. कात. कात.
सर, ही आता जेव्हा मला इकडे इकडे बघायला तर सांगितलं.
100 वेळेला समजावून सांगणार ते आपण. का त. शाबास. हा, चला झालं काम. का त. आता लिहा पुढचा शब्द. कान.
असलं काय
कान.
अशी पूर्ण रेष मारायची.
त्याच्या पुढचं लिहा. लिहिले का कान? कुणाचं राहिले कान लिहायचं? कपाचं क लिहा, काना द्या, आंधळाचं न लिहा. लिहिलं का तो क्रांती? लिहिलं क्रांती. आपण लिहा. त्या भैयाला दाखव, भैयाला, मला नाही, मला दिसत नाही इथून. हा, का ऊ शब्द पुढचा घ्या. का ऊसाचं ऊ लिहा.
हो.
आपल्या लहानपणी आई आपल्याला सांगते काऊ आला, काऊ आला की नाही? काऊ.
न न न न
काऊ. त्याला समजावून सांगायचं, त्याला समजावून सांगायचं. पुढे लिहा. काप. काप. काप लिहिलं का? हा, पुढे लिहा आता. हे पुढे लिहा. कार.
र काढ.
कार. मी कला काना शिकवतोय आणि त्याच्यासोबत शब्द शिकवतो मी. कार लिहिलं का? कार. कुणाचं चुकलंय बघा.
ही कशाला काढायला?
आणि लक्षात घ्या एक गोष्ट, तुम्ही कला काना द्यायला मी प्रेम कुठे रे? प्रेम कुठे आहे? प्रेम रे लिहिलास का तू? तुझ्यासोबत कोणाच्या लिहायला लाव. कार. पुन्हा लिहा. काट. का. का कसं लिहिलं बघा मी मुलांनो. का कसं लिहिलं बघा. का. पुन्हा लिहा ट. काट. लिहिलं का? काट. काट मधल्या भैया मध्ये बरं लिहिलं.
त्या ड्रॉवरमध्ये पडले सगळे देऊन टाक. काट लिहिलं का रे? लिहिलं काट. पुन्हा लिहा काढ. ढगाचं ढ लिहित लिहा बघा. ढ ढ ढिरीचं राहते का द्या ना तुमच्या. काढ लिहिलं का मुलांनो? शाबास. पुन्हा लिहा काथ. काथ दोऱ्या दोऱ्या असते ना आपल्या, कात्या कात्या आपण म्हणतो का कात्या. काथ थ थ थडग्याचा काथ. शाबास. हा पुढे लिहा काथ लिहिलं का रे? कुणा कुणाचं झाड राहिले अजून? काथ कुणाचं लिहायचं राहिले अजून? मी 4 दिवस कान्या शब्द घेणार बघा. मी 4 दिवस परिपाठामध्ये, 4 दिवस परिपाठामध्ये पुन्हा सांगतो अजून, 4 दिवस परिपाठामध्ये कान्या शब्द घेणार. का झालं का? पुढे लिहा. आपण पान खाता कधी? पान, पान रंगण्यासाठी काय खाता? पान रंगण्यासाठी काय खायचं असते?
का.
व्हेरी गुड. तो शब्द लिहा मग आता. का त, का त. माझं बघायचं नाही, ज्यांना निव्वळ येत नाही त्यांच्यासाठी चालू आहे. का त. व्हेरी गुड. दिलं का त? झालं का? आता मी क शब्द संपवू का? हा एक लिहितो, एक लिहितो. लिहू का एक शब्द? लिहू का? हा का ल, का ल, का लसणाचं ल, ल ल लसणाचं लिहिलं का? त्याच्या पुढचा शब्द लिहा अजून एक. आपल्या सगळ्या मुलांना सवय असते विचारायची, सर सर सांगा बरं कोणत्या शब्दाची? नाही, का पासून चालू होत आहे. काय लिहा, का य गाईचं लिहा. त्याच्या पुढचा शब्द ह्या भैयानं सांगितला आता.
काम.
काम, काम. मी क ला काना शिकवलाय. क च्या काण्याचे शब्द एवढे झाले म्हणजे तुम्हाला काना हा क चा परफेक्ट झाला पाहिजे, कुणीही विसरायचं नाही. का म. ओके. एक महिन्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मराठी वाचता आली पाहिजे तिसरी पासून पुढच्या मुलांना. समजलं? तिसरी पासून. ठीक आहे. चला, काय झालं का आता? हा शब्द पुढचा घ्या आता, एक पुढचा शब्द घ्या आता.
का ख. काही का ख, काखत लिकरू घेतलं म्हणते का आपण? का ख, का आणि खनाचं ख शिकवलं तुम्हाला कसं करायचं ते. अर्धा चंद्र काढून त्याला सात काढून जोडायचं दांडी. का ख. नुसतंच वाकायचं नाही, तिथं मॉनिटरिंग करताना नीट लक्ष द्यायचं. ज्यांचं चुकलंय त्याच्या जवळ जाऊन समजावून सांगायचं. पहिल्यांदा क लिही, पुन्हा काना लिही, पुन्हा ख लिही. मुलांनो, आपली जबाबदारी पूर्ण. आपल्याला ह्या चलबुर्ग्याच्या एवढ्या चांगल्या लेकराला सगळ्यात भारी करायचे आहे. आपल्या चलबुर्ग्याचे लेकरं लाल दिव्याच्या गाडी बसले पाहिजे बघा, सांगू गाडी. चला, आता पुढचा घ्या शब्द. आता मी क संपवलेला आहे, क संपवलेला आहे. कृपया तुम्ही क चे जेवढे शब्द लिहिले तेवढे पटपट पटपट एक शब्द दोनदा वाचायचा. वाचा लवकर. हा, काळ कात. हा, सुरू करा. वाचा वाचा वाचा. तुमचं अभिनंदन, अभिनंदन, धन्यवाद. छान छान. सगळ्या मुलांसाठी मी एकदम जय करतो, जय करतो मी, जय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा शाळेचा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा शाळेचा. चला पुढचा. आता आपल्याला शब्द बदलायचे, 12 व्यंजन बदलायचे, म्हणजेच ख घ्यायचे. काय घ्यायचे? ख घ्यायचे. चला, आता मी ख घेतो आणि ख ला काना देतो पहिल्यांदा. हे आहे ख, हे काय आहे? ख. ख लिहायचं कसं बघा. अर्धा चंद्र काढला, त्याला सात जोडले, उभी दांडी काढली आणि वर त्याच्या वरी काय घातलं? टोपी घातली, पाऊस पडू नये डोसक्यावर त्याच्या म्हणून घातली का? त्याला ऊन लागतंय. ख लिहिलं का? आता ख ला मी काना दिल्यावर काय होते? कोण वाचतंय? काय झालं? मग पहिला शब्द लिहायचं खा. आपली आई म्हणते भूक लागल्या का? शेंगदाणे खा, भाकर खा, भाजी खा म्हणते का नाही आपली? मग पहिला शब्द लिहायचं खा. खा लिहिताना मी लिहिल्यासारखं डिझाईन लिहायचं, घाणेरडं अक्षर काढायचं नाही. चला शब्द पुढचा घ्या मुलांनो.
सर, फोन आला.